नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी मैदान माळशिरस या ठिकाणी हिंदकेसरी त्रिकूट गटाला पळालेला आहे, म्हणजेच सर्जा, बकासूर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकर. तर मित्रांनो, पाहूया आपण ही गाडी कशी पळाली. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, एकसष्ट फाटा माळशिरस सालाबादप्रमाणे ऐतिहासिक मैदान जेथे हिंदकेसरीचं प्रमाणपत्र दिलं जातं, या मैदानामध्ये आपले आवडतं लाडकी जोडी हिंदकेसरी जोडी रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा व मोहिलशेठ धुमाळ सुसगावकरांचा हिंदकेसरी व रुस्तम हिंदकेसरीचा मानकरी बकासूर ही गाडी गट क्रमांक चौदामध्ये मित्रांनो आत्ता पळालेली आहे. गाडीचे ड्रायव्हर होते हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर बुधकर. मित्रांनो, ही जोडी म्हणजे अशी जोडी आहे की ज्या ज्या मैदानामध्ये जाईल त्या ठिकाणी या जोडीने आपले वर्चस्व निर्माण करून दहशत निर्माण केलेली आहे. मित्रांनो, आजच्या या माळशिरस मैदानामध्ये देखील मित्रांनो त्याप्रमाणचाच दरारा या जोडीचा दिसून आला. कारण मित्रांनो, गट क्रमांक चौदामध्ये ही हिंदकेसरी तिरकूट पळालं, त्याच्यामध्ये दुसऱ्या कुठल्याही गाडीनं मित्रांनो या गटामध्ये गाडी झोपलेली नाही. स्वतः समालोचक सुनील मोरे देखील म्हटले की ह्याला याला म्हणायचं दहशत, गाडी एकटीच पळते. कारण या मित्रांनो या गाडीच्या बरोबर दुसरे कोणीही गाडी झोपली नाही आणि सुट्टी गाडी पळून थाटात गट पास करून सेमीफायनलसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, जेव्हा जेव्हा हे त्रिकूट एकत्र पळालं आहे गुलाल हा शंभर टक्के या गाडीनं मित्रांनो घेतलेलाच आहे. तर मित्रांनो बघूया आता ही गाडी सेमीफायनलला कशी पळते. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.